जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी आजपासून बेमुदत संप सुरू केला आहे. या संपात Amravati जिल्ह्यातील आरोग्य, शिक्षण, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, महसूल इत्यादी विभागातील कर्मचारी सहभागी झाले आहे. राज्य शासनाने दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी हे सर्व कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. Bureau report, Amravati breaking.
मी कमलाकर वनवे, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचा जिल्ह्याचा सरचिटणीस तसेच ग्रामसेवक युनियन जिल्हा अध्यक्ष. आम्ही आज राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ यांच्या आदेशान्वये जुनी पेन्शन आणि इतर न्यायिक मागण्याच्या अनुषंगाने आम्ही आजपासून बेमुदत संपावर गेलेलो आहे. शासनाने गेली कित्येक दिवसापासून हा प्रश्न खोळंबून ठेवलेला आहे. आता यामध्ये शासनाने मागच्या संपाच्या फलश्रुतीनुसार एक समितीसुद्धा नेमली होती. त्या समितीचा अहवालसुद्धा आता शासनाला त्या समितीने सादर केलेला आहे, परंतु शासनाने त्या समितीच्या अहवालावर सुद्धा काही पण अजूनपर्यंत तोडगा काढलेला नाही. त्यामुळे काल जे आमची राज्यस्तरीय शिखरस्तरीय आमचे नेते आहे त्यांच्यासोबत झालेल्या चर्चेमध्ये चर्चा फिसकटलेली आहे आणि त्यामुळेच आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण सतरा लाख कर्मचारी आम्ही आज जिल्हा परिषद आणि राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटने सर्व कर्मचारी सतरा लाख कर्मचारी आम्ही आजपासून बेमुदत संपावर गेलेलो आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत शासन मान्य करणार नाही, जुनी पेन्शन आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा बेमुदत संप अविरत चालू राहील आणि याचे सगळे जे होणारे परिणाम आहे ते मात्र याला सर्व जबाबदार महाराष्ट्र शासन राहील.
प्रल्हाद कोतवाल, सरचिटणीस, भारतीय मनपा भारतीय मजदूर संघाचा सरचिटणीस. महानगरपालिका कर्मचाऱ्याच्या संघटनेचा आज चौदा चौदा तारखेपासून बेमुदत संपाचा पहिला दिवस सुरू झालेला आहे. महानगरपालिकेला वारंवार आम्ही पत्र देऊन, पाठपुरावा करून, त्यावर खातरमतूर उत्तरं देऊन आपल्याला वेळ काढून धरून मनपा प्रशासन करीत आहे आणि महानगरपालिका कर्मचाऱ्यांना नेहमी संप करण्यास वेठीस करत आहे. कारण महानगरपालिका प्रशासन हे अत्यंत महानगर कर्मचाऱ्याच्या बाबतीत कोणतीही गंभीर परिस्थिती गंभीरता घेत नाही आणि वेळ काढून धोरण अवलंबत आहे. आणि आम्हाला दिवाळीमध्ये आश्वासन दिलेलं दिलेलं होतं की महानगरपालिका कर्मचाऱ्यांना आम्ही दिवाळीपूर्व वीस हजार रुपये देऊ आणि पेन्शन लोकांना देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे त्यांना जो जे लिहून दिलेलं होतं ते त्यांना मोडीत काढलेलं आश्वासन आणि मागच्या ज्या प्रलंबित मागण्या त्याच्यावरही काही त्यांना निदर्शनं दिलेलं नाही, त्यांना निर्देश बी दिले नाही आहे आणि काही कारवाई होत नाही आहे. ते वेळ वेळ जेव्हा आपला संप होते त्यावेळेस ते जाग येते, नाहीतर ते कुंभकर्णाची झोप असे घेत असतात महानगर परिषदेचे अधिकारी. त्यामुळे हा संप आमचा जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा अटळ आमचा संप राहणार आहे.
महाराष्ट्र राज्य गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशन जिल्हा अध्यक्ष.
आज आरोग्य क्षेत्रातले शंभर टक्के सगळे कर्मचारी संपावर आहे. आमची इच्छा नसतानाही आज संप पुकारावा लागला, कारण की गोरगरीब जेही काही लोक आहेत त्या सगळ्या लोकांचा आज आरोग्यावरती परिणाम होत आहे. परंतु याची जबाबदारी शासनावर आहे, कारण की या अगोदर आम्ही बरेचदा शासनाला सांगितलेलं आहे की संप हा आम्ही ऐच्छिक करत नाही आहे, तुम्ही मजबूर करता आम्हाला संपासाठी. आम्हाला याची जाणीव आहे की या संपामुळे आज संपूर्ण हॉस्पिटलची सेवा ही परिणामकारक झालेली आहे. पूर्ण O T, casualty, I C U हे ठिकाणातली सेवा आज परिणाम पडलेला आहे, रुग्णांना सेवा मिळत नाही आहे. अशा सेवे जर सुरळीत चालायचं असेल तर शासनाने आमच्या कर्मचाऱ्यांचा विचार केला पाहिजे आणि आमची जी जुनी पेन्शनची बाबतीतली मागणी आहे ती मागणी पूर्ण केली पाहिजे.
सर, आज आरोग्य
आज चौदा तारखेपासून नियमित कर्मचारी हे सगळे संपावर गेलेले आहेत आणि तसंच एन एच एमचे जे आहेत त्यांनी एक दिवसाचा टोकन स्ट्राईक आहे. त्यामुळे आज तीनशे चौऱ्याऐंशीपैकी दोनशे सत्तर जण संपावर आहेत आणि आपल्याकडं एकोणनव्वद जण ड्युटीवर आहेत. त्यातले जवळपास निम्मे आमचे हे डॉक्टर्सच आहेत. तर आपण काही बंधपत्रित कंत्राटी स्टाफ नर्सेस तसेच काही आपण डेली वेजेसवर सुद्धा स्वच्छतेसाठी माणसं घेऊन आपण सध्या काम चालू होतं.
संपाचा काही परिणाम झाला?
संकट संपाचा परिणाम झाला आणि मोठ्या प्रमाणात कर्मचारी नाही आहेत.
रुग्णांचे हाल होत आहे का सर?
नाही नाही आम्ही ती व्यवस्था केलेली आहे. आम्ही काही ठिकाणी आमचे डॉक्टरसुद्धा ॲडिशनल दिलेले आहेत. त्यात इंटर्न्स सहित इंटर्नही अजून वाढून येतात त्याच्यामध्ये काही.
होश में आके, होश में आके, बात तो तुमको नहीं तो तुमको नहीं दिया तो नहीं दिया तो अरे ऐसा कैसा देत नहीं, अरे ऐसा कैसा देत नहीं. हर जुर्म के चक्कर में, हर जुर्म के चक्कर में हर सब कर्मचारी एकजुटीचा.